नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये बरेचसे शेतकरी आता कलिंगड टरबूजची लागवड करत आहे आणि बरेचसे शेतकरी नवीन असल्यामुळे बरेचसे शेतकऱ्यांचे कॉल पण येत आहे की टरबूजवरती व्हिडिओ वगैरे बनवा समजा. तर त्यासाठीच आपण एक टरबूजचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण काय केलं पाहिजे, सुरुवातीच्या स्टार्टिंगच्या 2 ते 3 ड्रिचिंग कुठले केले पाहिजे, लागवड कशा पद्धतीने केली पाहिजे, अंतर वगैरे कसं ठेवलं पाहिजे, याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची आहे समजा, तर त्यांनी स्टार्टिंगलाच आपण व्हरायटी निवडत असतो. तर व्हरायटी आमच्या भागामध्ये याच्या आधी ज्या व्हरायटी लागवड केलेल्या होत्या समजा, किंवा ज्यांचे उत्पन्न आपण आपल्या डोळ्यांनी बघितले समजा, अशा काही व्हरायट्यांची मी तुम्हाला नावं सांगणार आहे. तर त्यामध्ये पहिली कंपनी जी आहे समजा, पहिली व्हरायटी मॅक्स म्हणून आहे. मॅक्स नावाची व्हरायटी, ती पण एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का तिचं उत्पन्न मिळतं, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अनुभव पण घेतलेला आहे समजा. त्याचबरोबर दुसरी व्हरायटी आहे बाहुबली. बाहुबली पण व्हरायटी एकदम चांगल्या प्रकारे आहे, त्याचे आम्ही प्लॉट पण केलेले आहे याच्या आधी, एकदम चांगल्या प्रकारे त्याचे पण उत्पन्न मिळतं. त्याचबरोबर एक सिम्बा म्हणून आहे, ती पण एकदम चांगल्या प्रकारची जी आहे का व्हरायटी आहे. ह्या ज्या एक 2-3 व्हरायटी आहे याच्या आधी लागवड केलेली होती समजा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी, आणि त्या व्हरायट्यांचे मी तुम्हाला जे एका नावं सांगितले समजा. पण आपल्या भागामध्ये कोणती व्हरायटी चालती त्या उद्देशाने जर आपण समजा व्हरायटीची निवड केली तरी काही हरकत नाही आहे. त्याचबरोबर लागवडीचं जे अंतर आहे तर एक साधारणपणे 5 बाय 1.25 वरती जे आहे का लागवड केलेली आहे समजा आमच्या भागामध्ये केले जाते. त्यामध्ये आंतरपीक म्हणून पण मिरची वगैरे घेत असतं, कोणी झेंडू म्हणून पण घेत असतं समजा. तर त्याचं प्लांट पॉप्युलेशन त्याच्यावरती डिपेंड आहे समजा, आपल्याला कुठली व्हरायटी घ्यायची आहे आणि आंतरपीक काय घ्यायचं आहे समजा. पण एक साधारणपणे जर आपल्याला प्लेन टरबूज जर घ्यायचं असेल तर एक एकरमध्ये एक साधारणपणे 6000पर्यंत जे आहे का प्लांट पॉप्युलेशन रोपांची संख्या जे आहे का बसवली जात असते. त्यामध्ये 6 बाय 1.25वरती किंवा एक फुटावरती लागवड केली जाते. आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आता एक साधारणपणे 7 ते 8 दिवस या प्लॉटला झालेली आहे लागवड करून. तर या प्लॉटला जे आहे का लागवडीच्या आधी आपण एक छोटंसं बेसल डोस टाकला होता त्याला. तर बेसल डोसमध्ये 1846 एक बॅग घेतली होती, पोटॅश एक बॅग घेतली होती, त्यामध्ये बेन्सल्फ आपण 10 किलो घेतलं होतं आणि त्यामध्ये मायक्रोन्यूट्रन आपण 10 किलो घेतलं होतं. आणि हे सर्व घेत असताना त्यामध्ये आपण झाईम जे ग्रॅन्युअलमध्ये असतं तर ते आपण 25 किलो घेतलं होतं. त्यानंतर त्यामध्ये फ्युरी आपण कार्बोफ्युरॉन आपण एक 4 ते 5 किलोपर्यंत आपण घेतलं होतं. सर्व बेड लागवडीच्या आधी बेडवरती आपण बेसोल डोस प्लॉटला दिलेला आहे. त्यानंतर आपण लागवड केली होती. लागवड केल्यानंतर आपण एक दुसऱ्या दिवशी आपण एक ड्रिंचिंग घेतली होती त्याला. तर ड्रिंचिंगमध्ये 200 लिटर पाण्यासाठी IBA घेतलं होतं आपण 2 ग्रॅम. त्यानंतर आपण त्यामध्येच ओशन जेल जेल फॉर्ममध्ये जे ह्युमिक आहे समजा, तर ते घेतलं होतं आपण 500 ग्रॅम घेतलं होतं. आणि त्यामध्ये 1 किलो आपण 19-19 घेतलं होतं. हे तिन्ही औषधीचं द्रवण करून एकत्रित करून 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण 1 एकरसाठी त्याची आळवणी केली होती. त्यानंतर एक 3 दिवसांनी आपण त्याला दुसरी आळवणी केलेली आहे. तर त्यामध्ये आपण 24-24-16 प्रतिभा बायोटेक कंपनीचे आपण त्याला खत घेतले होते 24-24-16. साधारणपणे 200 लिटर पाण्यासाठी ते 1 किलो घेतले होते. आणि त्यामध्ये जे का आपण ॲम्प्रा कंपनीचे रॅडिसिपो एक साधारणपणे 2 ml पर लिटरला म्हणजे 200 लिटरला आपण 400 ते 500 mlपर्यंत आपण ते घेतले होते. त्याची आपण दुसरी आळवणी केलेली आहे. आणि त्यामध्ये एक आपण फवारणी घेतली होती. फवारणीमध्ये बायोकिलर घेतले होते आपण 40 ml 20 litre पंपसाठी आणि त्यामध्ये बायोस्टिम्युलंट घेतले होते एक 5 mlपर्यंत. ही एक आपण फवारणी केली होती आणि ह्या आपण 2 आळवणी केल्या आहे. प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे सेट झालेला आहे. शेंडा वगैरे एकदम व्यवस्थित निघालेला आहे. पूर्ण प्लॉट एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. जर तुम्हाला प्लॉट लागवड करायची असेल तर इथून पुढे जास्त थंडीमध्ये बरेचसे लोक म्हणतात की प्लॉट येत नाही, पण आपण 100% प्लॉट जे आहे का एकदम चांगल्या प्रकारे उत्पन्न काढणार आहे आणि प्लॉट डेव्हलप करणार आहे. जर आपल्या प्लॉटची आपल्याला जर लागवड करायची असेल किंवा अधिक माहिती घ्यायची असेल तर आमच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. प्लॉट जर रजिस्टर करायचा असेल तर प्लॉट तुमचा रजिस्टर करू शकता. एकदम व्यवस्थित आपण याचं उत्पन्न घेणार आहे. प्लॉट चांगल्या प्रकारे जे आहे का डेव्हलप करणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की लागवडीसाठी आपण कुठली व्हरायटी निवडली पाहिजे, लागवड किती अंतरावरती केली पाहिजे, त्याचबरोबर सुरुवातीला आपण 1 ते 2 आळवण्या कुठल्या घेतल्या पाहिजे आणि पहिली फवारणी आपण काय घेतली पाहिजे याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी शेतकरी आपले असतील, टरबूज कलिंगड उत्पादक शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी मदत करा, जेणेकरून त्यांनाही आपल्याला छोटीशी छोटी अडचणीमुळं आपल्याला खूप काही भोगावं लागत असतं, त्यामुळे त्यांच्याकडनं छोटीशी अडचण चूक व्हावी नाही त्यासाठी हा व्हिडिओ बनवला. धन्यवाद.